नगर शहरातील कोतवाली पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या गोवंशीय जिवंत जनावरं आणि एक टेम्पोसह 6,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली की नगर शहरातील लिंक रोड येथे कल्याण रोड ते हॉटेल रंगोलीकडे जाणाऱ्या रोड मार्गे अज्ञात इसम कत्तलीसाठी तसेच जनावरांना चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता त्रास होईल अशा रीतीनं एका पांढऱ्या रंगाच्या अशोक लेलँड मालवाहतूक टेम्पोत दोरीने दाटीवाटीनं बांधलेल्या स्थितीत गोवंशीय जातीची जनावरं घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाली असून ही माहिती दराडे यांनी गुन्हे शोध पथकाला कळवत खात्री करून कारवाईच्या सूचना दिल्या. संबंधित रस्त्यावर वाहनाचा शोध घेतला असता एक पांढऱ्या रंगाचे अशोक लेलँड कंपनीचे वाहन संशयितरित्या जाताना आढळून आल्याने पोलीस पथकाने संबंधित वाहन थांबवून वाहन चालकास नावगाव विचारलं असता त्याने शहाजहा अब्दुल कलीम कुरेशी तसेच त्याच्यासोबत असलेल्या इस्माने समीर चौधरी अशी त्यांची नावं सांगितली. त्यावर पथकाने टेम्पोची पाहणी केली असता त्यात 6 गोवंशीय जनावरं आढळून आली. या जनावरांबाबत विचारपूस केली असता त्यांनी समाधानकारक उत्तर न दिल्याने त्यांच्या गाडीची झडती घेतली असता पिकअप वाहनात 1,65,000 रुपये किमतीचे 6 मोठ्या गोवंशीय जनावरे तसेच 5 लाख रुपये किमतीचा पांढऱ्या रंगाचा अशोक लेलँड कंपनीचा मालवाहतूक टेम्पो असा एकूण 6,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आणि संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24.